नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज बघा आपण दाल खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता. हे बघा, मी कालच नवीन कुकर आणलेला आहे स्टीलचा, दोन लिटरचा. तो गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. दाल खिचडी ही खूप पौष्टिक असते. त्याच्यासाठी मग एक वाटी तांदूळ, एक वाटी मूग डाळ आणि दोन चार चमचे तूर डाळ, हे सगळं मी अर्धा तास पहिलं भिजत ठेवलेलं होतं. कुकर आपला आता गरम झालेला आहे. त्याच्यात थोडं तेल घालूया, थोडं तूप घालूया. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्यात एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं. जिरं मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. चांगली फोडणी बसली ना खूप टेस्ट टेस्ट भारी लागते मग कोणत्याही रेसिपीची. हे बघा, जिरं मोहरी तडतडली आहे. त्यात आपण आता कढीपत्ता घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट घालू. आता कांदा घालून घेऊ. कांदा जरा ट्रान्सपरंट करून घ्यायचा थोडासा. फोडणीचा छान सुगंध सुटलेला आहे. आता ते टोमॅटो घालून घेऊ. चांगलं परतून घेऊया. आता कांदा टोमॅटो परतून झालेला आहे आपला.
त्यामध्ये थोडं तिखट घालूया चवीनुसार. हळद पावडर घालून घेऊया. तेही चांगलं शिजून घेऊया. हे डाळ तांदूळ आपण धुवून घेतलेले आहे ते घालून घेऊया. एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ आणि पाव वाटी तूर डाळ. हे बघा व्यवस्थित घालून घेऊया. किती नाजूक छान छोटासा कुकर वाटतोय हा. त्यात पाणी घालून घेऊ. एक वा सर्व मिळून दोन सव्वा दोन वाट्या झालेल्या आहे ना, तर आपण चार वाट्या पाणी घालून घेऊ. आपण चार वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालू आपण आता. कोथिंबीर घालून घेऊ. कुकरचं झाकण लावून थोडीशी मी अजून तिखट घातले. मला तिखट दाल खिचडी आवडते. आता आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता चार शिट्ट्या होय होत आहेत. तुम्हाला जर माझा ही रेसिपी आवडली दाल खिचडीची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर सबस्क्राईब करा. हे बघा दाल खिचडी झाली आहे. कुकर खोलून झाला आहे. हे बघा किती छान अशी मस्त.